सर्वत्र लोकशाही निवडणुकीचा उत्सव सुरू आहे. या उत्सवात प्रचाराला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली दिसून येते. बदलापुरात लोकशाहीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. महायुतीच्या माध्यमातून आता जोरदार प्रचार सुद्धा सुरू आहे. यातच माजी नगरसेवक किरण भोईर यांनी देखील त्यांच्या प्रभागात प्रचाराला सुरुवात केली. विशेष म्हणजे यावेळेस त्यांनी त्यांचा मित्रपक्ष असलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांना देखील सोबत घेतले होते. प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार लोकसभा निवडणुकीचे उमेदवार कपिल पाटील यांचा प्रचार सुरू केला आहे. विशेष म्हणजे किरण भोईर यांनी कपिल पाटील यांच्या कार्यावर आधारित गाणे देखील तयार केले. हे गाणे सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होताना दिसून येत आहे. प्रचार व नागरिकांमधील कपिल पाटलांबद्दलचं मत बघता कपिल पाटील नक्कीच पुन्हा एकदा खासदार होतील आणि भाजप पक्षाचा चारशे पारचा नारा खरा होईल, असे वक्तव्य किरण भोईर यांनी केलं आहे. काय म्हणाले आहेत किरण भोईर, पाहूयात.
खरं तर अ, जगातली सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला भारत देश आणि या देशाची आज वीस मेला या आमच्या भिवंडी लोकसभा या ठिकाणी अ, निवडणूक आहे आणि त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी अजित गट, अजितदादांचा गट असेल, रासपा आहे, आर पी आहे, असे अनेक सारे पक्ष मिळून एक महायुती तयार झालेली आहे एक. आणि त्यांच्या कपिल पाटील साहेब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून ही ताकद प्रचंड प्रमाणात वाढलेली या ठिकाणी आपल्याला दिसते आणि त्यांच्याच प्रचारासाठी आम्ही सर्व पक्ष एकजुटीने काम करतोय. प्रत्येक घराघरात जाऊन डोअर टू डोअर प्रचार करून खरं तर असं बघायला मिळतंय सर्व सर्वकडे की नक्कीच कपिल पाटील साहेबांचा प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहे आणि येत्या वीस तारखेला सर्व नागरिक स्वतःहून बाहेर पडून मतदान करणार आहेत.
आता काहीच विषय नाही, सार ठरविलंय जनतेने. आता काहीच विषय नाही, सार ठरविलंय जनतेने. तुमच्या हक्काचे दिवस येतील, गरिबांचे दिवस येतील. दोन हजार चोवीस ला खासदार कपिल पाटील होतील. भिवंडीचा आवाज साहेब आपले दिल्लीमध्ये गाजवतील. दोन हजार चोवीस ला खासदार कपिल पाटील होतील. बदलापूरचा आवाज साहेब आपले दिल्लीमध्ये गाजवतील.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.